आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये राजकारण तापलेलं आहे. देशमुखांची हत्या आणि त्यानंतर आरोपांची सरबत्ती झालेली आहे. बीडमध्ये मोर्चाचं आयोजन केलं होतं. सर्वपक्षीय हा मोर्चा होता. या मोर्चामध्ये धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद काढून घ्या अशी मागणी प्रकाश सोळंके यांनी केलेली आहे. तर पंकजा मुंडेंनी न येऊन चूक केली असा सुद्धा हल्लाबोल पंकजा मुंडे यांच्यावर झालाय. धनंजय मुंडेंनी पंकजांच्या अनेक गोष्टी काढून घेतल्या असं सुरेश धस यांनी म्हटलंय. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्यावर या मोर्चामधून हल्लाबोल करण्यात आलाय.
धनुभाऊ, पंकुताई, धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागून. सगळे झंटा फंटा आटम उधर है. आणि हा सगळा झंटा फंटा आटम कोण सांभाळीत होता? आका. याला नाव घेत हे आणि तुम्ही आमदारकी सुद्धा मी नाही म्हणलं, पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद. मी तर आत्ता म्हणतोय, त्या स्वतः म्हणल्यात, भगवान भक्ती गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद. आमच्या पंकुताईंना, पंकुताई मला सवाल आहे तुमचा, संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला, बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी, तुम्हाला जायचं होतं तिकडं, पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही? तो का नाही गेला हा सवाल आहे माझा, तुम्ही का गेला नाही? धनुभाऊ, मी कालच सांगितलं मुंबई तकच्या कार्यक्रमामध्ये की आपलं विमान साठ हजाराहून खाली आणा, तुम्हाला राजकारण सुसायला लागले, तुम्हाला पालकमंत्रीपद दिसायला लागले, तुमचं पालकमंत्रीपद तुम्हाला लख लाख, अरे बाबा परत हो पालकमंत्री बरं का, आमचं लेकरू मेले मेले त्याचे अर्थ किंकाळी आम्ही मांडतोय आणि त्याचे.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले चाळीस गेले चार वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्यांनी पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्यापासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.